उलटी कर.
चावलं ना मला फोडेल असे ना.
काली काली पूर्ण. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ मंडळी. मी कोकणी रुग्वेश या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आम्ही चाललो खेकडे पकडायला. खेकडे पकडायच्या खूप साऱ्या पद्धती आहेत. तर आम्ही आज बांबूच्या साहाय्याने खेकडे पकडणार आहोत. तर मंडळी, संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही आता जातोय नदीवर. बघा, आर्यनच्या हातात काडू आहे, म्हणजेच गांडूल, आणि इकडे दोन गरे आहे. या साईडला मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली आलोय नदीवरती. बघा, पाणी जरा कमीच आहे. आणि ते बघा, त्या साईडला दोघ जण आपल्या घरी होतात आहे, तिकडे जाऊया. बघा, या साईडला गरे होतात आहे, तारीमध्ये गांडूल होतात आहे. या साईडला गांडूल आहे बघा. त्या साईडला गल होतोय. पाऊस का मस्त.
चला, गऱ्या तयार झालेल्या आहेत.
तर आपल्या दोन्हीला गऱ्या तयार झाले. म्हणजे तुमच्याकडे काय बोलतात त्यांना कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे गरी बोलतात. मंडळी, आता सुरुवात करतोय गरी टाकायला. हा बघा, साहिल इथं टाकतोय खाली.
पाऊस आहे रे.
आणि मंडळी, हा बघा, थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि कोणीच छत्री नाही आम्ही आणलेली आहे. हा, आता गरी आतमध्ये टाकले, बघूया आता. आता आर्यन टाकतोय.
बघा, आर्यनला भेटले पहिलीच कुर्ली. बघूया, पहिलीच कुर्ली भेटली बघा. दाखव. च्या आईला पावसाच्या. पुन्हा एक चांगली कुर्ली आहे. एक नंबर काली काली पूर्ण आहे, पूर्ण काली काली आहे. नर आहे माझी, नर नर आहे नर. पुन्हा एकदा आर्यनने घर दुसऱ्या ठिकाणी टाकलं नाही.
एकाच साईडच्या भेटतात आपण.
धर.
एकाच साईडच्या भेटतात आपण.
काली पूर्ण काली काली आहे. दगडीच आहे. भारी, एक नंबर आहे. दाखव.
कुठने आली कुर्ली? आली कुठने कुर्ली?
बघा, इथे टाकला नाही, गरीला कुर्ली आली आहे. पकडला पकडला. दोन आहे. भारी काली काली पूर्ण. उलटी कर.
लावलं ना मला फोडेल असे ना.
बघ, काली काली पूर्ण आहे. ना बघा, दोन तीनदा पडला आहे आणि आमचा चपला हातातून घेऊन जातोय, कारण मी पण हातातून घेऊन चाललोय, कारण एवढ्या कातली बुलबुलीत आहे ना की पडायलाच होतोय. दोन वेळा पडलाय. चालायला पूर्ण बेकार आहे.
त्या बघा एक चांगला धावला. भेटली भेटली वाटतं, भेटली. होय दे अजून शिव्या दे. त्याच जागेवरून एक दुसरी कुर्ली काढला नाही बघा. खोल राहते पिशवी, दाखव.
जेवढ्या पिशवीत आहे ना तेवढ्या मी पकडले आहे. ह्यांच्या घरीला एक पण नाही कुर्ली लागले. हो हे बघा,
दाखव छान दाखव. हेड मेल्यावरती येतात. याच्या बाजूला चला.
एवढे सगळे मी पकडले.
पुन्हा एक पकडला आणि तिसरी या एकाच जागेवर. अजून एक पकडला. एकाच ठिकाणी या बघ, ह्या जागेवर तीन कुर्ल्या आहे. आई बघ कसली भारी आहे. बघा चौथी कुर्ली,
चौथी चौथी या जागेवरती एकाच आंगड्याचे,
बारकी आहे.
एकच आंगडा बघा, एकच आंगडा, एक आंगडा येत होतो इथून.
आरूणच्या घरीला कुर्ली आलेली आहे. जातोय.
पाया खाल्ला, पाया खाल्ला.
हा? बघा मित्रांनो, पुन्हा एक काली मस्तपैकी भेटले.
ए आंगड पसर
मार्गाली. चला आता पिशवीत टाकूया.
बिलावरच चेपली. पहिली गुरली, पहिली गुरली आहे ती.
पहिली कुर्ली, पहिली कुर्ली घरीतली पहिली आतापर्यंत. जा जा, आतापर्यंत पहिली कुर्ली यायची आणि मोठी आहे. बघा साईने पहिली कुर्ली पकडला.
पहिली कुर्ली. हा एवढा एवढी बघा आंगडा बघा.
आणि जुनी अँगरी आहे पूर्ण बघा. भाई डॉन आहे इकडे, डॉन म्हणतात त्याला. बघा इथं आर्यनने घर टाकलं नाही, तो वरती गेलाय. आणि इथं कुर्ली आहे.
आवाज बघा.
चावली.
साईज कडक आहे, वाद साय वाज आमची.
मित्रांनो, आता कड्यावरती आलाय आणि हा बघा समोर कड्यावरचा व्ह्यू एक नंबर वाटतोय. मित्रांनो, आता कडा चढतोय, आर्यन वरती चढलाय, साहिल चढलाय. आता वरती आलोय आणि खालचा बघा केवढा उंच आहे बघा. अजून इकडे थोडं चढायचं आहे. मी आता चाललोय घरी. हे बघा, घर वगैरे सोडतोय. फॅन सोडला नाही का?
त्याला कंटाळा आलाय, त्याला भूक पण लागली.
तर मंडळी, आत्ता आम्ही आलोय घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.